आज आपण सर्वांनी पाहिलं असेल, आमदार वरुण सरदेसाई यांनी लक्षवेधी लावली होती आणि लक्षवेधी एका महत्त्वाच्या विषयावर होती. मुंबईत अनेक असे भूखंड आहेत जिथे आपण पाहतोय स्लम सोसायटी झालेल्या आहेत, झोपडपट्टी आहे, वेगळे वेगळे तिकडचे प्रकारचे हॅबिटेशन झाले आहेत आणि अनेक वर्ष केंद्र सरकारची ही जमीन असल्यामुळे पुनर्विकास काही होत नाहीये. कधी डिफेन्सचं ऑब्जेक्शन असतं, कधी रेल्वेचं ऑब्जेक्शन असतं, कधी बीपीटीचं ऑब्जेक्शन असतं आणि हे सगळं ही परिस्थिती आम्हाला देखील माहिती आहे. एक दोन आमदार बोलत असताना हे पण बोलले की चार चार टर्मचे आमदार आहेत पण हा प्रश्न काही सुटत नाहीये. दोन हजार सतरा पासून अशीच लक्षवेधी येते आणि मुख्य गोष्ट म्हणजे मंत्री महोदयांकडून काही ठोस उत्तर, काही उपाययोजना ह्याच्या पुढे आल्या नाहीयेत. आत्ता पण जे मंत्री उत्तर देत आहेत खरं तर खातच त्यांच्याकडे नाहीये. जेव्हा भास्कर जाधव साहेबांनी विचारलं की परिपत्रक कुठे आहे, की तुमच्याकडे ही जबाबदारी दिली आहे, ते परिपत्रक हाऊसमध्ये कुठेही नाहीये, कोणी वाचून दाखवलेलं नाहीये, नगरविकास मंत्री कुठे आहेत हे कोणाला माहिती नाहीये. मग प्रश्न हाच राहतो की आम्ही जनतेतून आलेलो आमदार आहेत.